नमस्कार, मी अर्चना तुम्हा सर्वांचं आपल्या homecooks या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते. हिवाळा चालू झालेला आहे आणि अगदी कडाक्याची थंडी पडलेली आहे आणि या कडाक्याच्या थंडीमध्ये प्रत्येक घरोघरी आपण खारीकपासून बरेच पदार्थ बनवले जातात आणि खारीक ही आपण जास्त करून पावडर फॉर्ममध्ये वापरतो. आता ही पावडर आपण बाजारातून बरेच वेळा विकत आणतो, परंतु आपल्याला जशी हवी आहे तशी ताजी आणि गोड खारीक पावडर मिळत नाही आणि बऱ्याच वेळा यामध्ये भेसळसुद्धा केलेली असते. आणि आपण ही पावडर घरात जर का करायची ठरवली तर त्याची कृती एवढी सोपी जात नाही, म्हणून बऱ्याच बायका ही खारीक पावडर घरी बनवायचा घाट घालत नाहीत. तर हा व्हिडिओ त्यांच्यासाठी. अगदी आपण साध्या सोप्या पद्धतीने बाजारातून खारीक आणली की पुढच्या एका तासामध्ये आपल्याला जशी हवी आहे तशी खारीक पावडर आपण बनवून तयार करू शकतो. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि इथे बघू शकता की आपल्याला जशी हवी आहे तशी आपण घरच्या घरी खारीक पावडर बनवलेली आहे. तर मंडळी, तुम्हाला जर का ही रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि अशा छान छान रेसिपींसाठी आपल्या homecooks या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका. त्यामुळे मी एक्झॅक्ट कधी व्हिडिओ अपलोड करते हे तुमच्या लक्षात येईल. चला तर मग आता वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर मंडळी, इथे आपण खारीक पावडर बनवण्यासाठी एकूण अर्धा किलो खारीक घेतलेली आहे आणि आता ही खारीक जेव्हा आपण बाजारातून विकत आणतो तेव्हा ती थोडी कडक स्वरूपाची असेल ती आणायची आहे आणि ती खारीक जास्त जुनी नसावी. आपण जास्तीत जास्त करून नवीन खारीक घेण्याचा प्रयत्न करावा. या ठिकाणी तुम्ही बघू शकता की मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. आता ही कढई एकदम कडकडीत गरम झाली की याचा गॅस फ्लेम हा मीडियम करायचा आहे आणि यामध्ये ही सगळी जी खारीक आहे ती घालून घ्यायची आहे. तुमची जर का खारकेचं प्रमाण जास्त असेल तर तुम्ही थोड्या थोड्या बॅचेसमध्ये करून तुम्ही 2 ते 3 वेळा व्यवस्थित परतवून घेऊ शकता. इथे मी जी घेतलेली खारीक आहे ती एकाच वेळेला एका कढईमध्ये बसते म्हणून मी सगळी वापरलेली आहे. तर तुम्ही इथे बघू शकता की अशा प्रकारे हलवत हलवत आपल्याला साधारण एक 5 मिनिट खारीक अशी गरम करून घ्यायची आहे आणि ही प्रोसेस करत असताना गॅस फ्लेम हा मीडियम फ्लेमवरती ठेवायचा आहे, जास्त लो किंवा हाय ठेवायचा नाही आणि खारीक मात्र आपण सतत हलवायची आहे, नाहीतर ती करपून जाईल. तर मंडळी, सांगितल्याप्रमाणे मी 5 मिनिट ही खारीक व्यवस्थित गरम करून घेतलेली आहे. अधूनमधून मी त्याला हातसुद्धा लावलेला आहे. हाताला जेव्हा ही खारीक गरम लागते तेव्हा गॅस फ्लेम हा बंद करायचा आणि खारीक ही बाजूला काढून घ्यायची. तुम्ही इथे बघू शकता ही खारीक मी एका ताटामध्ये काढून घेतलेली आहे आणि आता ही आपल्याला थंड करून घ्यायची आहे. तर मंडळी, खारीक थंड होण्यासाठी साधारण आपल्याला 10 मिनिट गेले. आता यानंतर आपण याची बी आणि खारीक अशी वेगळं करून घ्यायचं आहे. त्यासाठी माझ्याकडे असा छोटासा खलबत्ता आहे, तर त्यामध्ये मी अशी खारी ठोकून घेणार आहे आणि त्यातील बी आहे ती बाजूला काढून घेणार आहे. याऐवजी तुम्ही एखादा पिशवीमध्ये सुद्धा घालून जोरात आपटून खारीक वेगळी करू शकता. तर अशा प्रकारे एकदम पटकन अशी खारीक वेगळी होते आणि बी सुद्धा वेगळी होते. तर अत्यंत साधी सोपी अशी पद्धत आहे आणि जास्त वेळसुद्धा जात नाही. तर तुम्ही अगदी इझिली ही गोष्ट करू शकता.
तुम्हाला दाखवलेल्या पद्धतीने मी पूर्णपणे खारीक वेगळी आणि बी वेगळं करून घेतलेलं आहे. त्याचसोबत खारकेच्या ज्या देठा बाजूला जो कडक असा भाग असतो तो सुद्धा आपण काढून टाकलेला आहे. तर तुम्ही इथे बघू शकता की इथे अशा प्रकारचा जो भाग असतो तो आवर्जून काढायचा आहे, नाहीतर तो खारीक पावडरमध्ये त्याचे कडक कण राहतात. यानंतर पुन्हा एकदा आपण कढई गरम करायला ठेवायची आहे आणि कढई मंद गरम करायची आहे. आता यामध्ये आपण अर्धा चमचा तूप घालून घ्यायचं आहे. आता हे तूप वितळलं की यामध्ये आपण जी खारीक फोडून घेतलेली आहे ती सगळी घालून घ्यायची आहे. आणि पुन्हा आपण ही खारीक साधारण एक 5 ते 7 मिनिट मीडियम फ्लेमवरती सतत हलवत हलवत आपण गरम करून घेणार आहे, ज्यामुळे याला छान असा क्रिस्पीपणा येतो. तर मंडळी, एक गोष्ट लक्षात असू द्या की जेव्हा आपण खारीक गरम करत असतो तेव्हा ती हाताला मऊच लागते आणि ती एकदम 7 ते 8 मिनिट आपण जेव्हा मीडियम फ्लेमवरती व्यवस्थित परततो आणि त्याच्यानंतर ती एका भांड्यामध्ये काढून थंड करतो, त्यानंतर ती खारीक कठीण होते. त्यामुळे ती गरम असल्या वेळेस आपल्याला अजिबात ती कडक लागणार नाही. त्यासाठी आपल्याला पूर्णपणे खारीक थंड होऊ द्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला ती कडक फॉर्ममध्ये मिळणार आहे. आणि इथे तुम्ही बघू शकता की मी खारीक व्यवस्थित कढईमध्ये पसरवलेली आहे आणि त्यानंतर त्या बाजूने अर्धा मिनिट तरी मी व्यवस्थित भाजू दिलेली आहे आणि अर्ध्या मिनिटानंतर आपण पुन्हा ती उलटायची आहे, तशीच पसरवून ठेवायची आहे. पुन्हा ती अर्धा मिनिट त्या बाजूने भाजायची आहे. असं करत करत आपण व्यवस्थित खारीक भाजून घ्यायची आहे. आता इथे खारीक भाजायला घेऊन एक 7 ते 8 मिनिट झालेले आहेत. खारीक आता आपण एका ताटामध्ये बाजूला काढून ठेवूया आणि पूर्णपणे थंड करायचे आहे आणि त्यानंतर आपण पुढची प्रोसेस करायची आहे. इथे तुम्ही बघू शकता की खारीक पूर्ण थंड होण्यासाठी मी व्यवस्थित पसरवून घेतले. आता आपण साधारण एक 15 ते 20 मिनिट ही थंड होण्याची आपण वाट बघणार आहोत. तर इथे 15 ते 20 मिनिटानंतर तुम्ही बघू शकता की आपल्याला जशी हवी आहे तशी एकदम क्रिस्पी अशी खारीक तयार झालेली आहे. आता इथे काय करायचं आहे की मिक्सरचं जे छोटं भांडं आहे ते घ्यायचं आहे आणि या भांड्यामध्ये अगदी मुठभर अशी खारीक टाकायची आहे, जास्त प्रमाणात टाकायची नाही आणि ती आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून व्यवस्थित फिरवून घ्यायची आहे. तर मी साधारण एक 2 मिनिट खारीक अशी मिक्सरच्या भांड्यामध्ये घेतली आणि फिरवलेली आहे आणि तुम्ही बघू शकता की अशा प्रकारे आपण पावडर बनवलेली आहे. तुम्हाला जर का यापेक्षा आणखीन बारीक पावडर बनवायची असेल तर तुम्ही अजून यापेक्षाही बारीकसुद्धा करू शकता. पण आपण जर का लाडू वगैरे बनवतोय तर असं थोडंसं दरदरीत पावडर असेल तर ते छान लागतं आणि आपल्या लाडूचं टेक्स्चरसुद्धा एकदम छान येतं. तर अशा प्रकारे मी पूर्णपणे खारीक पावडर बनवून घेतलेली आहे. तर मंडळी, अर्धा किलो खारीकची पावडर बनवण्यासाठी मला एक पाऊण तास फक्त गेलेला आहे. त्यामुळे तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि तुम्ही घरी ट्राय करून नक्की पहा आणि अशाच छान छान रेसिपींसाठी आपल्या homecooks या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग आता भेटूया अशाच आणखीन एक नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.